लांबोटी येथील महामार्ग लगतचा मोठा भाग पाण्याखाली गेल्याने सोलापूर पुणे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. पूरस्थिती पाहण्यासाठी परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली असून अनेक ठिकाणी दोन चाकी वाहनस्वार पाण्यातून वाट काढत रस्ता ओलांडताना दिसत आहेत. हॉटेल जयशंकर अर्धे पाण्याखाली गेले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महामार्ग बंद झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून प्रशासनाकडून तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत.